नमस्कार. कैलासवासी मनोहरराव मारोतराव भागानगरे यांच्या पुण्यस्मरणार्थ आयोजित राज्यस्तरीय काव्यवाचन स्पर्धेत मी कवी ॲडव्होकेट उमाकांत मधुकर आदमाणे, राहणार वारजे, तालुका हवेली, जिल्हा पुणे. माझ्या कवितेचा विषय आहे बाप आणि शीर्षक आहे बाप नावाचा आभाळ. माझ्या कवितेचा विषय आहे बाप आणि शीर्षक आहे बाप नावाचा आभाळ. बाप नावाचा आभाळ म्हणजे स्वतःला झोकून झंझावत राहतो. बाप नावाचा आभाळ म्हणजे स्वतःला झोकून झंझावत राहतो. कधी शांत कधी प्रचंड गडगडाट, कधी शांत कधी प्रचंड गडगडाट, पण मुलांसाठी मात्र राब राब राबतो. पण मुलांसाठी मात्र राब राब राबतो. घरासाठी वादळासारखा झुंजतो, आयुष्यभर कष्टाचा पूर खेचतो. घरासाठी वादळासारखा झुंजतो, आयुष्यभर कष्टाचा पूर खेचतो. स्वतःसाठी काहीच नको त्याला, स्वतःसाठी काहीच नको त्याला, फक्त लेकरांसाठी स्वतःचं आयुष्य वेचतो. फक्त लेकरांसाठी स्वतःचं आयुष्य वेचतो. वादळासारखा रागावतो कधी, वादळासारखा रागवतो कधी, पण मायेचा वर्षावही करतो तितकाच भारी. वादळासारखा रागवतो कधी, पण मायेचा वर्षावही करतो तितकाच भारी. स्वतः झिजून पेटतो जणू मशालीसारखा, स्वतः झिजून पेटतो जणू मशालीसारखा, मुलांच्या भविष्याचा दिवा लावतो दारी, मुलांच्या भविष्याचा दिवा लावतो दारी. त्याच्या संघर्षाची नाही गणती, त्याच्या त्यागाची नाही संपत्ती. त्याच्या संघर्षाची नाही गणती, त्याच्या त्यागाची नाही संपत्ती. बाप नावाचं धगधगतं वादळ भक्कम दिवा होऊन लावतो पणती. बाप नावाचं धगधगतं वादळ भक्कम दिवा होऊन लावतो पणती. त्याच्या प्रेमाला नाही किनारा, त्याच्या प्रेमाला नाही किनारा, त्याच्याच जीवावर घराचा सहारा. त्याच्या प्रेमाला नाही किनारा, त्याच्याच जीवावर घराचा सहारा. रागावला तरी अंतरी असते माया, सतत देतो लेकरांच्या आयुष्यास पहारा. रागावला तरी अंतरी असते माया, सतत देतो लेकरांच्या आयुष्यास पहारा. सतत देतो लेकरांच्या आयुष्यास पहारा. बाप नावाचं आभाळ म्हणजे स्वतःला झोकून झंझावत राहतो. कधी शांत कधी प्रचंड गडगडाट, पण मुलांसाठी मात्र राब राब राबतो. पण मुलांसाठी मात्र राब राब राबतो. धन्यवाद.